नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बातमी आहे Pimpri Chinchwad येथील संत तुकाराम नगर येथून. सेवा विकास मित्र मंडळ यांच्या वतीने यावर्षी गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होताना दिसत आहे. हे मंडळ गेल्या अठ्ठावीस वर्षापासून संत तुकाराम नगरमधील भाविकांच्या सेवेसाठी कार्यरत आहे. यंदाच्या वर्षी या मंडळाकडून रावणाचे गर्वहरण तीस फूट रावणाच्या पुतळ्यामार्फत हलता देखावा सादर करण्यात आला. त्याचबरोबर या मंडळाचे अध्यक्ष संजय यादव यांनी माणसाने समाजात वावरताना गर्व नाही केला पाहिजे असा सामाजिक संदेश देखील दिला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, आपला आवाजचा विशेष कार्यक्रम जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा यामध्ये आपलं स्वागत. आता मी आहे संत तुकाराम नगरमध्ये अ, सेवा विकास अ, गणपती मंडळामध्ये मी आलो आहे आणि आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत. अ, दादा, काय सांगाल?
अ, माझं संजय यादव नाव आहे. मी मंडळाचा संस्थापक आहे आणि प्रथमतः तुम्हा सर्वांना मी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा देतो.
अ, तुमच्या मंडळाची ही परंपरा किती वर्षापासून चालत आली आहे?
अ, हे गेले अठ्ठावीस वर्ष आम्ही अ, हे मंडळ स्थापन होऊन अठ्ठावीस वर्ष झालेले आहेत आता आम्हाला.
अ, या मंडळात आज अ, कशा प्रकारचा तुम्ही देखावा सादर केला भाविकांसाठी, याबद्दल काय सांगाल?
आम्ही यावर्षी रावणाचा गर्वहरण अ, असा आम्ही एक देखावा, हलता देखावा सादर केलेला आहे. अ, आजकालच्या आता तुम्ही बघताय की आजकाल लोकांना सर्वांना गर्व झालेला आहे, प्रत्येक गोष्टीचा गर्व झालेला आहे. जसं आता तुम्ही पाहिलंच असाल आता देखावा आमचा, त्यात असं सांगितलं गेलं की जसं रावणाचं श शंभू महाराज शंभू शंकराने जसं हे केलं, गर्व हरण केलं, तसंच आताचे जे लोक गर्व करतात त्याचं बी त्यांचं बी गर्व हरण असंच केलं जाईल, हे लोकांना संदेश देतो.
अ, यामागं काय कल्पना होती तुमची आणि कशा प्रकारे तुमच्या या मंडळाला भाविकांचा प्रतिसाद मिळतोय?
आता काही थोड्या दिवसा पाऊस पावसाचं जे वातावरण होतं त्यात आम्ही आणि मेन म्हणजे आमच्या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी स्वतः म्हणजे एवढ्या मोठ्या पा म्हणजे पावसाचं वातावरण असताना पाऊस रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जागून जे आज तुम्ही बघा तुम्ही बघा बघत असालच एवढं मोठं भव्य देखावा आम्ही सादर केला आहे. पावसात राहून क्रेन लावून पोरं मेहनत करून हा देखावा आम्ही सादर केलेला आहे. हां, म्हणजे आता आमच्या कार्यकर्त्यांची खूप मेहनत आहे आणि त्याच्याबद्दल मी त्यांना शाबासकी बी देईन आणि त्यांचा धन्यवाद बी म्हणेन.
अ, तुम्ही अ, आमच्या प्रेक्षकांना काय सामाजिक संदेश द्याल तुमच्या मंडळातर्फे?
आमच्याकडे हा संदेश आहे की जसं आता मी तुम्हाला बोललो की आम्ही आम्हाला असं वाटतं सर्वांना की आज बघतो आम्ही जसं आपलं करोना काळात करोना होऊन गेलं, सर्व होऊन गेलं, त्यात आपण बघतोय. त्यानंतर आत्ताची जे पे जे घडतंय देशामध्ये की आजकाल प्रत्येक माणसाला गर्व झालेला, आता कुठल्या गोष्टीचा गर्व आहे, राजकीय असो कुठला असो, ह्या गर्व ना लोकांनी करू नये, हाच आम्हाला संदेश द्यायचा आहे.
अ, नक्कीच आपण पाहू शकता की या मंडळातर्फे एक चांगला सामाजिक संदेश देण्यात आला आहे आणि आपण पाहू शकतो की एक मोठ्या जल्लोषात अ, ह्या वर्षी यांच्यातर्फे गणेशोत्सव साजरा होतो आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.